आज आपण पौष्टिक असे शेंगदाणा लाडू तयार करत आहोत, पण यामध्ये मी अजून एक इन्ग्रेडियंट घातला आहे ज्यामुळे हे शेंगदाणा लाडू अजूनच पौष्टिक तर झाले आहे आणि चवीला खूपच मस्त झाले. तर या शेंगदाणा लाडूमध्ये अजून कुठला इन्ग्रेडियंट टाकला आहे हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. पण तुम्हाला माहिती आहे हे शेंगदाणा लाडू रोज जरी एक खाल्ला ना तरी प्रोटीन आपल्याला या शेंगदाण्यामधून मिळतं, म्हणूनच याला पौष्टिक लाडू असे म्हटलं आहे. आता ड्रायफ्रुट्सचे लाडू सगळ्यांनाच परवडतात असं नाही, पण हे शेंगदाणा लाडू सगळ्यांनाच म्हणजे सगळ्यांच्या खिशाला परवडणारे आहे. हे शेंगदाण्याचे लाडू तुम्ही करून ठेवलं ना तर महिनाभर आरामात टिकतात, तेही फ्रीज शिवाय, आणि चव म्हणाल तर एकदमच भारी. आता माझ्या मुलाला गोडाचे पदार्थ जास्त काही आवडत नाही, पण त्याला हा शेंगदाणा लाडू इतका आवडला आहे की रोज तो टिफिनमध्ये घेऊन चाललाय आणि रोज घरामध्ये सुद्धा 1-2 लाडू त्याचे खाणं होतात. आता हे जे लाडू आहे लहान मुलांना तर तुम्ही देऊ शकता, पण म्हाताऱ्या माणसांना सुद्धा देऊ शकता, कारण याच्यामध्ये चावायचं काहीच टेन्शनच नाहीये. म्हणजे ज्यांना दात नसतील, मग तो लहान असो किंवा तुमच्या घरातले म्हातारे माणसं असो, त्यांना पण हा लाडू सहज खाता येईल. अगदी सॉफ्ट आहे, काहीच त्याला दात लागत नाही. तर असे शेंगदाण्याचे लाडू, असे पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू नक्की करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. खूप झाली बडबड. नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही पौष्टिक शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी 2 कप शेंगदाणे घेतलेले आहे. तर आपले नेहमीचे जे शेंगदाणे असतात तेच घ्यायचे. त्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवर किंवा लो टू मीडियम गॅसवर हे शेंगदाणे छान असा रंग येतपर्यंत किंवा छान साल तडकेपर्यंत भाजून घेऊ. हे बघा, अशा कमी गॅसवरती आपण हे शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहे. गॅस कमीच ठेवायचा, कारण शेंगदाणे छान आपले असे क्रिस्पी आणि खरपूस भाजून झाले पाहिजे. जर गॅस मोठा ठेवला तर शेंगदाणे फक्त जळतील आणि त्याची टेस्टही चांगली लागणार नाही. तर ही महत्त्वाची टीप नक्की लक्षात ठेवा. आता हे शेंगदाणे माझे छान भाजून झालेले आहे. तुम्ही बघितलं शेंगदाण्याचे साल पण छान तडकलेले आहे, म्हणजे त्याचा अर्थ शेंगदाणे छान भाजले गेले आहे. आता आपण याला थंड करून घेऊ. तर मी थंड करण्यासाठी एका परातीवर टाकलेलं आहे आणि याला थंड करून घेऊ. आता याच पद्धतीने मी इथे खोबरं भाजून घेणार आहे. तर जसं सुरुवातीला मी सांगितलं की यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट आपण घालणार आहोत ज्यामुळे आपल्या या शेंगदाण्याचे लाडूची चव अजूनच वाढेल, तर ते आहे खोबरं. खोबऱ्याने या शेंगदाण्याची म्हणजे या लाडूची चव तर वाढेलच आणि अजूनच पौष्टिक होईल. आता शेंगदाणा लाडूमध्ये म्हणजे शेंगदाण्याचं तेल आपल्या शरीरामध्ये जातं आणि त्यामुळे आपले जे शरीरामधली ड्रायनेस आहे ना शरीरामधला तो थोडा कमी होण्यामध्ये मदत होते. आणि आता या दिवसात किंवा थंडीच्या दिवसांमध्ये त्वचा जी आहे ती कोरडी पडायला लागते आणि निस्तेज होते. तर अशा वेळेस हे जे शेंगदाणा लाडू ज्यामध्ये आपण खोबरं पण घातलेलं आहे, तर खोबऱ्याचं तेल यामुळे आपली जी त्वचा आहे ती सॉफ्ट राहण्यामध्ये मदत होते. तर इथे मी 1 कप खोबरं किस घेतलेलं आहे, म्हणजेच जे आपले नेहमीचे खोबरं वाटी असते ना ते घ्यायचं. जो आपला डेसिकेटेड कोकोनट वगैरे असेल ना तो घ्यायचा नाही, कारण त्याच्यामध्ये तेलाचा अंश पूर्णपणे निघालेला असतो आणि फक्त ते ड्राय असतं. तर आपल्याला आपल्या कुठल्याही आहारामध्ये जे नॅचरल ऑइल्स आहे ते मिळणं आवश्यक आहे. म्हणूनच इथे आपण जे खोबरं आहे ते खोबरं वाटी किसून घेतलेली आहे. तर मी या पद्धतीने किसून घेतली आणि तर आता याला छान भाजून घेणार आहे. तर थोडंसं ड्राय होतपर्यंत किंवा थोडासा रंग बदलतपर्यंत आपण याला भाजून घेऊ. आता इथे काय झालं, माझा गॅस तर कमी होता पण मी थोडा वेळ जरा बाजूला गेली तर माझं हे जे खोबरं आहे ना थोडंसं करपलेलं आहे. पण याची टेस्ट काही बदलली नाही. मला असं वाटलं की कदाचित शेंगदाणा लाडू थोडेसे कडू वगैरे होतील, पण अजिबात टेस्ट वगैरे बदलली नाही. पण खरपूस भाजायचं आहे आणि कमी गॅसवर भाजायचं आहे आणि शक्य असेल तर तिथेच राहून एक 5 मिनिटं कमी गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने, म्हणजे याच्यापेक्षा थोडा लाईट कलर असं आपण हे खोबरं भाजून घेतलं आणि आता याला पण थंड करून घेऊ. आणि इथे आपले शेंगदाणे पण थंड झालेले आहे, तर याचे साल काढून घेऊ. आता या शेंगदाण्याचे मी साल पूर्ण काढत नाहीये, तुम्ही पूर्ण साल काढले आणि पूर्ण पांढरे शेंगदाणे वापरले तरीही चालेल. मी थोडेसे शेंगदाण्याचे साल काढून घेणार आहे आणि थोडेसे असेच ठेवणार आहे सालीसकट, कारण या सालीमध्ये पण प्रोटीन असतं आणि ते शरीरासाठी चांगलं असतं. तर थोडे साल राहिले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता आपण हे जे शेंगदाणे आहे ते ओबडधोबड असं मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर खूप बारीक करायचे नाही शेंगदाणे, जस्ट पल्स मोडवरती 1-2 सेकंद करायचं किंवा ऑन ऑफ करत करत आपण हे शेंगदाणे बारीक करून घेऊ. तर बघितलं ना, या शेंगदाण्याला आपण कसं बारीक केलं. जास्त बारीक केलं तर त्यातलं जे ऑइल आहे ते सगळं सेपरेट होईल, तर आपल्याला तसं करायचं नाहीये, फक्त थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर आता हे मी काढून घेते आणि याच पद्धतीने सगळे शेंगदाणे करून झालेले आहे. आता मी जे खोबरं आहे ते पण याच पद्धतीने बारीक करून घेते. जर तुम्ही किसलेलं खोबरं घेतलं ना, जर म्हणजे जे खोबरं आहे ते आधीच सुरुवातीला बारीक बारीक किसून घेतलं तर आता हे मिक्सरमध्ये बारीक करायची पण गरज पडली नसती. ते आपण हाताने चुरल्यानंतर म्हणजे भाजून झाल्यानंतर ते आरामात हाताने आपण चुरून बारीक करून घेऊ शकतो. पण आता मी हे जे मोठे ठेवलेले आहे ना खोबरं किस किंवा खोबऱ्याच्या या चकत्या, तर मी आता याला मिक्सरमधून बारीक करून घेतलं. तर हे बघा या पद्धतीने बारीक करून घेऊ.
आता यामध्ये 1.5 कप इतकं गूळ घालायचं आहे. तर गूळ छान किसून घेतलेला आहे, म्हणजे चिरून घेतलं आणि यामध्ये मी सुरुवातीला 1 कपच घातलेला आहे. पण मग जेव्हा मी बारीक करायला गेले आणि नंतर थोडासा टेस्ट करून बघितला ना, तर मला याच्यामध्ये गूळ थोडा कमी वाटला, तर मी परत अर्धी वाटी गूळ यामध्ये ॲड केलेला आहे. तर 1.5 वाटी गूळ अगदी परफेक्ट माप आहे. आपण शेंगदाणे घेतले होते 2 कप, त्यानंतर 1 कप आपण खोबरं घेतलेलं आहे आणि हे जे 3 कप झालं ना त्याच्या निम्म म्हणजे 1.5 कप आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. तर हे बघा, हा गूळ पण मी छान यामध्ये मिक्स करून घेतला. आता याला परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. याने काय होईल, हे सगळं एकत्र एकजीव होईल आणि आपले लाडू पण व्यवस्थित वळले जातील. आणि जो गूळ आहे तो गूळ पण कसा थोडासा चिरलेला आहे, तर तो पण या सगळ्या शेंगदाण्यासोबत किंवा आपल्या खोबऱ्यासोबत पण छान बारीक पण होईल आणि लाडू वळायला अगदी सोपं जाईल. आता हे बारीक करतानाच यामध्ये वेलची घालायची आहे. तर मी वेलची फोडून यामध्ये 2-3 वेलच्या घातल्या, सोबतच हे बारीक होईल. आणि जर आता नाही घालायचं असेल तर सुरुवातीला आपण जेव्हा शेंगदाणे बारीक करतो तेव्हा घातले तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर ती पण इथे अर्धा चमचा घातली तरीही चालेल. आता यामध्येच आपण थोडासा गूळ ॲड करणार आहोत. जसं मी सुरुवातीला सांगितलं की गूळ माझ्याकडून सुरुवातीला कमी झाला तर मी 1 कप तेव्हा घातलेला होता आणि परत अर्धा कप या पद्धतीने ॲड केलेला आहे. तर हे बघा, थोडं मस्त बाइंडिंग आलेलं आहे आणि याच पद्धतीचं बाइंडिंग आपल्या या लाडूच्या सारणाला आलं पाहिजे. तर हे आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी हे सगळं बारीक करून घेते. हे बघा, हे लाडूचं मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काहीच घालायची गरज नाहीये, पण यामध्ये 2 चमचे मी तूप घालणार आहे. त्यामुळे काय होतं, याची चव पण वाढेल आणि हे बांधायला पण इझी जाईल आणि अजूनच पौष्टिक होईल. तर घालायचं असेल तर घाला, किंवा जर तुम्ही तूप वगैरे खात नसाल, नाही घातलं तरीही चालेल. नाही घातलं तरीही हे लाडू व्यवस्थित वळले जाणार आहे. तर इथे मी 2 चमचे तूप घातलं आणि आता हे छान मिक्स करू आणि याचे या पद्धतीने लाडू वळून घेऊ. तर हे बघा, किती इझिली हे लाडू वळले जात आहे ना. खूप सोपी प्रोसेस आहे, खूप सोपे आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये हे लाडू तयार होतात आणि खायला तर पौष्टिक आहेच, कधीही खाऊ शकता, मुलांना देऊ शकता आणि घरातल्या सगळ्यांनाच हा लाडू तुम्ही देऊ शकता. तर याच पद्धतीने हा लाडू नक्की करून बघा. आता इथे मी शेंगदाणे जे आहे ते मी जास्त वापरले आणि खोबरं कमी वापरलेलं आहे. तुम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याचं प्रमाण समप्रमाण घेतलं ना तरीही चालेल. खूप अप्रतिम झाले होते हे लाडू आणि खोबरं पण तेवढ्याच प्रमाणात वापरून पण खूप अप्रतिम लागेल. तर एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, आपले हे सगळे लाडू वळून झालेले आहे आणि तुम्ही बघितलं किती इझिली हे छान वळले गेलेले आहे. सगळे लाडू मस्त तयार झालेले आहे.
आणि यामध्ये पाक करायची गरज नाही किंवा काहीच नाही, फक्त गूळ मिक्स करायचा आणि हे लाडू तयार करायचे. खूप अप्रतिम तर आहेच, पौष्टिक आहे आणि घरात सगळ्यांनाच आवडणारे आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.